नमस्कार मंडळी, ClickReact वर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी आहे ClickReact, एक साधा पण तुमच्यासारख्या कमाल लोकांसोबत रिअल आणि धमाल कंटेंट शेअर करणारा तुमचा मित्र. या चॅनेलवर तुम्हाला मिळतील रिएक्शन व्हिडिओज, ट्रेंडिंग गोष्टींवर माझं मत, कधी थोडं हसू, कधी थोडा विचार आणि नेहमीचे तुमच्यासोबत मैत्रीचा एक खास बंध. ज्यांना फालतू मसाला नको आणि खरेपणाची मजा हवी आहे, त्यांच्यासाठी हा चॅनेल खास आहे. तर चला, सबस्क्राईब करा आणि या ClickReact कुटुंबाचा एक भाग व्हा. नमस्कार मित्रांनो, आपण सगळेच ऐकलं नाही, मधुमेह म्हणजे Diabetes. पण काय खरंच आपण त्याच्यावर नियंत्रण मिळवू शकतो? होय, आणि ते सुद्धा देसी आणि नैसर्गिक मार्गाने. मधुमेह हा एक असा आजार आहे जिथे आपल्या शरीरातील साखरेचे प्रमाण अनियंत्रित होतं. हे प्रामुख्याने दोन प्रकारचे असतो, टाईप 1 मधुमेह आणि टाईप 2 मधुमेह. अधिकांश लोकांना टाईप 2 मधुमेह होतो, जो आहार आणि जीवनशैलीशी निगडीत असतो. सर्वप्रथम लक्षात ठेवा, देसी उपाय म्हणजे औषधांचा पर्याय नाही, पण ते तुमच्या शुगर नियंत्रणात ठेवण्यासाठी नक्कीच मदत करू शकतात. चला, आता पाहूया टॉप 5 देसी उपाय जे मधुमेहावर उपयोगी पडतात. पहिला उपाय म्हणजे मेथी दाणे. रात्री 1 चमचा मेथी दाणे पाण्यात भिजवा आणि सकाळी ते पाणी प्या. हे ब्लड शुगर कमी करण्यासाठी खूप उपयोगी आहे. दुसरा उपाय आहे करेला ज्यूस. दररोज एक छोटा ग्लास ताजं करेल्याचा रस प्या. त्यातील चकोरेन नावाचा घटक रक्तातील साखर कमी करतो. तिसरा उपाय म्हणजे जामून. जामून किंवा त्याच्या बिया सुकवून तयार केलेलं पूड रोज सकाळी घेतल्यास उपयोग होतो. हे पॅनक्रियास कार्यक्षम ठेवतो. चौथा उपाय आंबट द्राक्षण म्हणजेच आवळा. आवळा रस आणि हळद एकत्र करून घेतल्यास मधुमेहावर चांगला परिणाम होतो. हे व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्सने भरपूर असतं. आणि पाचवा उपाय दालचिनी. अर्धा चमचा दालचिनी पावडर गरम पाण्यात मिसळून रोज सकाळी प्या. त्यामुळे इन्सुलिनची संवेदनशीलता वाढते. तर हे होते काही सोपे आणि घरगुती उपाय जे तुम्ही सहज ट्राय करू शकता. उपायांबरोबरच योग ही एक शक्तिशाली देसी पद्धत आहे. योगासन मधुमेहासाठी उपयोगी आहेत. कपालभाती, अनुलोम विलोम, मंडूकासन आणि धनुरासन ही आसने शरीरातील इन्सुलिनचे संतुलन राखतात. शुगर नियंत्रणासाठी केवळ औषध नव्हे तर आहारही महत्त्वाचा आहे. काय खावं? संपूर्ण धान्य म्हणजे ओट्स, बाजरी, नाचणी तसेच भाज्या जसं कारले, दोडका, पालक आणि भरपूर पाणी. आणि काय टाळावं? पांढरं तांदूळ, साखर, मैदा, बेकरी पदार्थ आणि गॅसयुक्त पेये. दर महिन्याला ब्लड शुगर तपासणी करा, फास्टिंग, पोस्ट मील आणि HbA1c. देसी उपाय करत असताना डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण प्रत्येकाची स्थिती वेगळी असते.
मधुमेहावर नियंत्रण शक्य आहे, पण त्यासाठी हवे सातत्य, संयम आणि योग्य मार्ग. देसी उपाय तुमच्या शरीराशी संवादी असतात, त्यामुळे निसर्गाच्या ऐका. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा, तुमचा अनुभव कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.